म्हणतात ना, शहाणे माणसं नेहमी प्रवाहाच्या दिशेनं वाहतात, कारण त्यांना बुडण्याची भीती असतेच. सोबतच त्यांना माहिती आहे, जर आपण प्रवाहासोबत गेलो तर आपल्याला खरंच या ठिकाणी वेळ कमी लागेल, शक्ती कमी जाईल आणि आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकू. मित्रांनो, असंच कालच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीच्या निकालानंतर आज लागलीच मुंबईला मुख्यमंत्री निवास, अर्थातच जे काही वर्षा निवासस्थान आहे देवाभाऊचं, त्या ठिकाणी राज ठाकरे हे भेटीला गेले आणि तब्बल पन्नास मिनिटं हे चर्चा घडून आली. आता ह्या बैठ भेटीमध्ये, ह्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, काय बोललं असावं, ह्या पन्नास मिनिटामध्ये काय काय झालं, काय घटना घडल्या, काय गोष्टी झाल्या, आपल्याला याच व्हिडिओ याच विषयावरती या व्हिडिओमध्ये आपल्याला विश्लेषण करायचं आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. बघा, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आता या ठिकाणी कालची निवडणूक होती दोन दिवसापूर्वीची आणि त्याची जी पतसंस्था आहे म्हणजेच एक लिटमस टेस्ट होती. त्या टेस्टमध्ये हे जे काही दोन्ही ठाकरे आहेत ते सबसेल फेल झालेत. आता जर समजून घ्या, ह्या निवडणुकीला काहीही अर्थ नाही. ही निवडणूक वेगळी, महानगरपालिकेची निवडणूक वेगळी, दोन्हीही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत असं संजय राऊत म्हणत असले तरीही जर या ठिकाणी जर त्यांनी ही निवडणूक जिंकली असती तर त्यांनी हे बोलले असते की ये तो शुरुआत है, अभी बहुत कुछ बाकी है. पण इथं झालं उलट. त्या सगळ्या डायलॉग ह्यांनी लिहून ठेवले होते, पुढली स्क्रिप्ट काय आहे तेही लिहून ठेवली होती, पण ते स्क्रिप्ट, ते डायलॉगचा काहीही यांना काम आता पडलं नाही, कारण पूर्ण काही हे फासे उलटे पडले गेले. आता यानंतरच आज पन्नास मिनिटं जी चर्चा आहे ती चर्चा देवेंद्र फडणवीस आणि जे राज ठाकरे आहेत ह्या दोघांमध्ये झाले मित्रांनो. आणि जे काही यांची बैठक होती, ही चर्चा होती, यामध्ये आता राज ठाकरेंनी काही प्राथमिक बाहेर सांगितलेलं आहे की चारशे मिलीमीटर पाऊस पडलाय, याकडे सरकारचं रक्ष लक्ष नाही, राज्य सरकारने ह्यावर काम केलं नाही, कबूतर हत्ती यावर आपण एवढं अडकलोय की इतर गोष्टीवर लक्षच राहिलं नाही. हे स्टेटमेंट आहे ठाकरे साहेबांचे. म्हणजे एवढा जे पाऊस पडलाय मुंबईमध्ये, ह्या पाऊस बघा या ठिकाणी भाजप असो किंवा सरकार कुठलंही असो, कुठलंही सरकार पडणारा पाऊस अडवू शकत नाही किंवा तो पाऊस पाडूही शकत नाही. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता त्यावेळेस अनेक प्रयत्न होते की पाऊस कसा पाडता येईल, पण प्रत्येक प्रयत्न हा अयशस्वी झाला. म्हणजेच या पाऊस पडणं, पाऊस थांबवणं हे कुठलंही सरकार करत नाही. आता विषय मुंबईचा आला, त्या ठिकाणी मुंबईमध्ये महानगरपालिका हे कुणाकडे आहे?
आणि एवढा पाऊस पडला तर त्या त्यावरती उपाययोजना करणं कसं पॉसिबल होईल, याचं जे पर्याय आहे पर्याय हे त्या जी महानगरपालिका आहे, याचे संचालक मंडळ आहे यांचा आहे. मग त्यानंतर कबूतर हत्ती या विषयावर आपण अडकले, पण नेमकं हे विषय अडवले कोण? या विषयाच्या ऑपोजिशनला कोण आलं होतं? मग हेच लोक आले होते. इथलं मॅटर हे असो किंवा दिल्ली हरियाणातलं कुत्र्याचं मॅटर असो, त्या कुत्र्याच्या समर्थनामुळे सुद्धा कुठले माणसं पुढे आले होते अडवायला? एखादा निर्णय शासन घेतं, तो निर्णय हा विचारपूर्वक घेतं कुठलाही, पण त्या सगळ्या गोष्टीला नेमकं अडवायला कोण कोण आले होते यावरही तेवढाच विचार व्हायला पाहिजे. आणि ज्या वेळेस मराठीचा मुद्दा होता, एक लहान लेकरांना, महाराष्ट्रामधील काही लोक लेकरांना जे एज्युकेशन हे जे एज्युकेशन I C एमध्ये मिळतं, म्हणजे इंटरनॅशनल स्कूलला सी बी एस ई पॅटर्नला जे एज्युकेशन मिळतं ते एज्युकेशन ह्या लहान लहान गरिबांच्या लेकराला मिळावं असा एक प्रामाणिक प्रयत्न हा केला होता. त्यांना हे लोक अडवू आले. नेमकं ह्या लोकांना समाजहित करायचं कुणाचं, इथं हा एक प्रश्न पडतो. आणि त्यांनी सांगितले कारण की ह्या कारणामुळं त्या ठिकाणी आम्ही जाऊन भेटलो होतो. आता त्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की हे जे काही आहे ते वाहतुकीच्या कारणामुळे त्यांची मिटिंग झाली असावी. आता मुंबई म्हटलं की प्रत्येक वर्षी वाहतुकीची कोंडी ही पावसाळ्यामध्ये होतेच. पाऊस एवढा अति पडतो मुंबईला, त्यावेळेस ते प्रवास आहे तो खोळंबतोच. ही आजचा विषय नाही, हा प्रत्येक वर्षी आलेला विषय आहे. तो शासन कुणाचंही असो त्यासाठी हे या गोष्टी त्या शासनाला फेस कराव्या लागतात. मग आता हे मीटिंगच्या विषयावरती संजय राऊत काय बोलले? संजय राऊत बोलले की हा जे दोघांची मीटिंग झाली ते राज ठाकरे राज्याचे प्रश्न घेऊन गेले होते, ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले होते. आता असं म्हणणं आहे राऊतांचं. राऊत काल काय बोलले होते? राऊत काल बोलले होते जे काही हे इलेक्शन होतं, इलेक्शन काही महत्वाचं नाही आणि त्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. आता त्यावरती परत अजून त्यांचे स्टेटमेंट काय काय ते सांगता येत नाही, पण ते अजून गोष्ट बोलले होते की आता ह्या विषयावरून लोकांचं मन हटवण्यासाठी की उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी, उद्धव ठाकरेंना राजनाथ सिंगांनी फोन केला होता, जे उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे त्यामध्ये तुम्ही वोटिंग हे एन डी एच्या उमेदवाराला करा. आता असं वक्तव्य या ठिकाणी संजय राऊतांनी पुढे आणलं. म्हणजे ह्या विषयावरून लोकांचं मन डायव्हर्ट करण्यासाठी. आता मुंबई पतपेढीमध्ये नऊ वर्ष सत्ता आपण भोगली, ती सत्ता भोगलेली असताना लोकांनी नाकारलंय, हे नाकारणं यांना झोमायला लागले आता. आणि विषय होता राज ठाकरे उद्धव ठाकरे या दोघांच्या युतीचा. या दोघांनी एकत्रित येऊन ही युती केली होती आणि ह्या युतीला, ह्या एका ट्रायल बेसवर असलेल्या ह्या इलेक्शनला यांच्या मते या ठिकाणी ही युती ही सपशेल तोंडघशी पडली, हारली म्हणा, आणि ही युती या ठिकाणी फेल झाली. या ठिकाणी युतीला यश आलं नाही. त्यांना वाटलं होतं यश भरपूर येईल, पण यश आलं नाही. आता याच विषयावरून लोकांमध्ये अनेक चर्चा चालू आहेत. त्यातली पहिली चर्चा अशी आहे की हे ट्रायल फक्त भाजपच्या मार्फत घेण्यात आलं या दोघांना एकत्रित करून, म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची ताकद खरंच किती आहे मुंबईमध्ये, हे ताकद टेस्ट करण्याकरता हे देवेंद्र फडणवीसांनी हे चाल खेळून दोघांना एकत्रित निवडणूक लढवायला लावली की असं पण काही बातम्या पुढे येतात. कारण जे मागचे विषय होता, सकाळी दोघांची मिटिंग झाली पाठीमागच्या वेळेस देवाभाऊजी आणि राज ठाकरे साहेबांची ताज हॉटेलमध्ये, त्यावेळेस दोघांची मिटिंग झाली. त्यानंतरच जो काही मराठी हिंदी मुद्दा आला होता तो मुद्दा आला आणि त्यावरती राजकारण झालं महाराष्ट्रामध्ये, आणि त्यानंतरच या दोन भावाचं मनोमिलन हे झालं होतं वरळीला, वरळी डोममध्ये. आणि त्या ठिकाणी राज ठाकरे हे बोलले होते, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवाभाऊने घडवून आणलं. आता ते घडवून देवेंद्र फडणवीसांनी आणलं हे खरं असेल, ते का आणलं हे कालच्या निवडणुकीच्या निकालावरून मित्रांनो समजून आलं. कारण पहिली टेस्ट होती, जी टेस्ट यांनी खेळली होती फडणवीसांनी, पूर्ण दिमागाने खेळली होती, त्या टेस्टमध्ये शंभर टक्के त्यांना यश आलं. सात प्लस चौदा जे काही पुढचे उमेदवार आहेत ते उमेदवार शशांक राव हे सुद्धा भाजपचेच आहेत. म्हणजे भाजपच्या एकट्या एकल पॅनेलला चौदा जागा आलेल्या आहेत आणि सात जागा ते सगळ्या युतीच्या पॅनलला आलेल्या आहेत. म्हणजे एकवीस जागा टोटली महायुतीच्याच आहेत. म्हणजे बेस्ट पतपेढी ही वन वे भाजपच्या हातामध्ये आहे हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. कारण विषय होता मराठी मुद्दा घेऊन राजकारण तापलं होतं, त्यामध्येच ह्या पतपेढीमध्ये जास्तीत जास्त लोक हे मराठी कामगार आहेत आणि मराठी कामगारांनाच या लोकांना नाकारलंय. याचा अर्थ बे बी एम सी मध्ये जे काही संमिश्र मतदार आहेत, वोटर आहेत, ते वोटर सुद्धा यांच्याकडनं पाठ फिरवणार. आणि सगळ्या ह्या गोष्टी झाल्या, मग त्या पन्नास मिनिटामध्ये नेमकं होत असेल काय, त्या पन्नास मिनिटामध्ये काय नेमकं झालं, काय होणार आहे, आता दोघांना माहिती असणार आहे सेपरेटली, ते म्हणजे राज ठाकरे आणि देवाभाऊ. आता ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही यातून अंदाज घेऊ शकता की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस अपेक्षेप्रमाणे सर्व घडणार नाही, अपेक्षेच्या खूप असा पुढची गोष्ट त्यावेळेस मित्रांनो घडून येईल. आणि जसं आता घडलेलं आहे, ज्याप्रमाणे चौदा जागा ह्या शशांक रावच्या मार्फत भाजपनं जिंकल्यात, अशीच महानगरपालिका सुद्धा अजून असे काही मोहरे उतरवून या ठिकाणी वनवे भाजप आणि महायुती नक्कीच आपल्या वाटेला वाटून घेणार, एवढं यातून असं स्पष्ट मित्रांनो होत आहे.
आणि जे काही यांची जी मीटिंग आहे, या नेमकी ही भेट आहे, ही भेट का झाली हे आता कोणी जर स्पष्ट सांगू शकत नसेल, पण ही भेट हे पुढची जी रणनीती आहे मुंबई महानगरपालिकेची, ह्या रणनीतीकरता अतिशय महत्त्वाची मीटिंग ही असू शकते. आणि देवाभाऊनं चाचपणी केली, जर उद्धव ठाकरे हे राज ठाकरे सोबत आले तर काँग्रेस हे ठाकरे सोबत नसणार आहे, कारण हिंदुत्वाचा मुद्दा हा राज ठाकरे नेहमी लावून धरतात आणि त्या मुद्द्यावरून, परप्रांतीय मुद्द्यावरून, मराठीच्या मुद्द्यावरून काँग्रेस जर सोबत आलं तर बाकीचा इतर जे काँग्रेसचा मतदार आहे तो नाराज होणार आणि त्या ठिकाणी जे पारंपरिक वोटर काँग्रेसचे आहेत ते सुद्धा इकडे येणार नाहीत काँग्रेसचे काँग्रेसकडे. त्यामुळं काँग्रेसचं आणि उद्धव ठाकरेंचे जे अलायन्स आहे ते अलायन्स थोडंसं अवघड व्हायचं जर तोपर्यंत राज ठाकरे हे सोबत असतील तोपर्यंत. मग आता एक मोहरा म्हणून राज ठाकरेंना सोबत ठेवायचं उद्धव ठाकरेंच्या, ही नेमकं पुढची रणनीती कशी आखायची, यातून ह्या सगळ्यांना क्लीन बोर्ड करता येईल, ह्या सगळ्यांची आखणी ह्या पन्नास मिनिटांमध्ये झाली असावी. पण नेमकं तिथं झालंय काय, कशी आखणी केली आहे, कसा समजा प्लॅन केला, नेमक्या रणनीती काय आहेत, त्यावेळेचे मुद्दे काय आहेत, पॉईंट काय आहेत, डॉट काय आहेत, हे सगळं समजायला आपल्याला बीएमसीची इलेक्शनची वाट नक्कीच पाहावी लागणार आहे. कारण राज ठाकरेंचा खरा वापर मुंबईहून जास्त नाशिकमध्ये भाजपला होऊ शकतो एवढं शंभर टक्के नक्की आहे. त्यामुळे प्रत्येक पाऊल फुकून फुकून आणि विचार करून चालणं सध्या महत्त्वाचं आहे आणि तेच होत आहे. पण ते काही गोष्टी ह्या उघड असतात, काही गोष्टी उघड नसतात, काही गोष्टी ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपोआप समोर येतील, स्पष्ट होतील, त्यातून हेच स्पष्ट होत आहे. पण जे काही आजची मीटिंग आहे राज ठाकरेंची, देवाभाऊची, ही मीटिंग अतिशय महत्त्वाची नक्कीच असणार, कारण कालच निकाल लागलेला आहे बेस्ट पतपेढीचा आणि जे काय हार मिळाली आहे तेही खूप महत्त्वाची मानली जाते आणि आजचा जो काय ते ही मीटिंग ही खूप महत्त्वाची आहे. आता याचे परिणाम, रिझल्ट काय येतील ते आपल्याला नक्की समजून येईलच. पण तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, तुम्हाला नेमकं वाटतंय काय या विषयावरती, खाली नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तर तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.